Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुलीसह महिलेचे फोटो अपलोड करून त्यांची नाहक बदनामी केल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल. इंस्टाग्राम व स्नॅपचॅटवर बनावट खाते तयार करून त्यावर अल्पवयीन मुलीसह महिलेचे फोटो अपलोड करून त्यांची नाहक बदनामी केल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीने दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी ही अल्पवयीन असून कोणीतरी अज्ञाताने फिर्यादीसह तिच्या चुलत बहिणीचे इंस्टाग्राम व स्नॅपचॅटवर बनावट खाते उघडून त्यावर फिर्यादी, तिची बहीण, चुलत बहीण आणि आईचे फोटो उपलब्ध करून ते टाकले आहेत. त्यावर त्याची नाहक बदनामी करणारा मजकूर प्रसिद्ध केला आहे. ही बाब फिर्यादीच्या काही नातेवाईकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आला. याबाबतची माहिती फिर्यादीस दिली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसात अज्ञाताविरोधात लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून अज्ञाताचा शोध घेतला जात आहे. अधिक तपास police निरीक्षक राजू ताशीलदार करीत आहेत. news चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.